नमस्कार मित्र हो, या जिल्ह्यातील 1,92,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता लवकरच पीक विमा जमा होणार आहे. मित्र हो, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा पीक विमा जमा होणार आहे, काय नेमकी महत्त्वाची अपडेट आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्र हो, पाहूयात कोणत्या जिल्ह्यातील 1,92,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा हा आता लवकरच जमा होणार आहे, या संदर्भातील ही थोडक्यात अशी महत्त्वाची अपडेट. हो, राज्यातील अनेक शेतकरी हे पीक विम्याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत, कारण खरीपाचा सीझन हा जवळ आलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना खते, बी बियाणे खरेदी करण्यासाठी पीक विम्याचे पैसे जर मिळाले तर शेतकऱ्यांना थोडीफार मदत होणार आहे. मित्र, आता राज्यातील बऱ्याचशा शेतकऱ्यांना अग्रिम पीक विमा म्हणजे 25% पीक विमा देखील अजूनपर्यंत मिळालेला नाही आहे, तर काही शेतकऱ्यांना क्लेम केलेला पीक विमा देखील अजूनपर्यंत मिळालेला नाही आहे. असे राज्यातील अनेक शेतकरी हे पीक विम्याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. या सर्व शेतकऱ्यांना पीक विमा नेमका कधी मिळू शकतो, किती तारखेपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा केला जाऊ शकतो, या संदर्भातील महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण याआधीच्या एका व्हिडिओमधून मित्र हो जाणून घेतलेली आहे. तो व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. तो व्हिडिओ पाहून त्या संदर्भातील सविस्तर माहिती, अपडेट आपण जाणून घेऊ शकता. तर मित्र, आता कोणत्या जिल्ह्यातील 1,92,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होणार आहे, तर राज्यात सप्टेंबर 2023 मध्ये अवकाळी पाऊस झालेला होता आणि या पावसाचा फटका धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील बसलेला होता. आणि सप्टेंबर 2023 मध्ये जो पाऊस झालेला होता यामुळे धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे, शेताचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले होते. आणि या झालेल्या नुकसानीची तक्रार धाराशिव जिल्ह्यातील 1,92,000 शेतकऱ्यांनी पीक विमा कंपनीकडे केलेली होती, क्लेम दाखल केलेले होते. अशा क्लेम दाखल केलेल्या, तक्रार दाखल केलेल्या धाराशिव जिल्ह्यातील 1,92,000 शेतकऱ्यांना पीक विमा वाटप होण्यास मित्र हो सुरू झालेला आहे. परवा दिवशीपासून हा पीक विमा वाटप होण्यास सुरुवात झालेला आहे. काही शेतकऱ्यांना पीक विमा वितरित देखील झालेला असेल आणि ज्या शेतकऱ्यांना अजूनपर्यंत पीक विमा वितरित झालेला नाही आहे अशा शेतकऱ्यांना देखील आता लवकरच पीक विमा हा वितरित केला जाईल. तरी ही माहिती मित्र हो धाराशिव जिल्ह्याचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी आपल्या ट्विटर हँडलवरून देखील दिलेली आहे. तर मित्र, अशा प्रकारे ही होती धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी पीक विमा संदर्भातील एक महत्त्वाची आणि दिलासादायक अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना देखील जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.